या दसऱ्याला जर तुम्ही पहिल्यांदाच कडाकणी बनवत असाल किंवा याआधी बनवलेली आहे पण ती खूपच कडक होते, नाहीतर ती खूपच मऊ होते किंवा पूर्ण कडाकण्या करेपर्यंत तेल खूप प्रमाणात अस्वच्छ असं होतं, यातला काही जरी गोंधळ तुमच्या मनामध्ये असेल तर हे पूर्णपणे टाळण्यासाठी अतिशय सोप्या अशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तर त्या आपण बघून तुम्ही ही कडाकणी करू शकता. कडाकणीला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, पण आम्ही दसऱ्यामध्ये जी ही गोड पुरी बनवली जाते त्याला कडाकणी असं म्हणतो. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचं म्हणजे आपण सगळं साहित्य मोजून घेण्यासाठी एकाच वाटीचा वापर करायचा आहे, म्हणजे अतिशय योग्य प्रमाण आपल्याला मिळेल. तर या वाटीने आपण 2 वाटी मैदा घ्यायचा, तो अगदी व्यवस्थित चाळून घ्यायचा. अगदी ब्रँडेड पॅकिंग जरी असेल मैद्याचं तरीही तो तुम्ही चाळूनच घ्या, त्याच्यामुळे त्याच्यातल्या गाठीही नाहीशा होतात आणि पीठ मळायला सोपं जातं. त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा. रवा का घ्यायचा? फक्त मैद्याची जर पुरी आपण बनवली, कडाकणी बनवली तर ती काही काळानंतर तळून झाल्यानंतर नक्कीच मऊ होते आणि अगदी कडक खुसखुशीत अशी होत नाही. म्हणून अर्धी वाटी रवा आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आणि आता आपण यासाठी साखर घेणार आहे. तर ती साखर त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतली होती. 2 वाटी मैदा असताना मी 1 वाटी साखर घेतली आणि 2 वेलदोडे टाकलेत. तर हे प्रमाण जर आपण वापरलं तर मध्यम गोड अशी कडाकणी होते. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर 1.5 वाटी घेऊ शकता. अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त दूध घेतलंय आणि तेवढंच पाणी घेतलंय. आणि आता त्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेली साखर आणि वेलदोड्याची पूड एकत्र आहे ते छान विरघळवून घ्यायचं त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला पीठ मळायला सोपं जाईल. आता आपण हे पीठ सगळं एकत्र करायचं आणि 2 चमचे तुपाचं मोहन त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे तूप कडवून त्याच्यामध्ये टाकायचं. याच्यामुळे आपल्याला मदत होते ती म्हणजे कडाकणी तळताना जास्त तेल ओढत नाही, कडाकणी जास्त तेलकट होत नाही आणि तोंडात टाकताच ती विरघळते. अगदी कडक जरी असेल तर एक वेगळाच खुसखुशीतपणा तिला येतो. तूप छान एकत्र करून घ्यायचं आणि नंतर ते हातानं छान चोळून घ्यायचं. त्याच्यामुळे पिठाची पोत बदलते आणि कडाकणीला खूप छान चव येते. आता आपण अंदाज घेत थोडं थोडं साखरेचं पाणी याच्यामध्ये, जे दुधाचं पाणी आहे ते टाकू शकतो. तुम्हाला दूध जर नको असेल तर तुम्ही पूर्णपणे पाण्याचा वापर पण करू शकता. जर तुम्ही कडाकणी पहिल्यांदाच बनवत असाल तर मात्र अगदी जपून थोडं थोडंच पाणी घेऊन हे पीठ मळा. कणकेपेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला मळावं लागतं. याच्यामध्ये रवा आहे तोही थोड्या वेळानंतर फुगतो, तर आपण अंदाज घेत थोडं थोडं पीठ मळायचं. मी पीठ मळून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की मी अर्ध्या वाटीपेक्षा जास्त दूध आणि तेवढंच पाणी घेतलं होतं आणि एवढ्या पिठाला मळून देखील अजून किती त्यातलं पाणी शिल्लक राहतं हे मी दाखवते. तर वेळपर्यंत आपण असं हे छान पीठ मळून घेतलंय, आपण बघू शकता. पीठ मळून झाल्यानंतर एवढं पाणी शिल्लक आहे. तर आता आपण हे कमीत कमी अर्धा तास असंच पीठ झाकून ठेवायचं आहे. याच्यामुळे याच्यातला रवा छान फुलतो आणि कडाकणी लाटायला सोपी जाते. आपल्याकडे फार वेळ नसेल तर किमान 20 मिनिटं तरी याला छान भिजू द्या.
आता हे अर्ध्या तासानंतर मी अजून एकदा याला छान मळून घेणार आहे. आपण याच्यात आता 2 भाग करून घेऊया आणि छान अजून एकदा मळून घेऊन आपण छोटे छोटे एका साईजचे पेढे तयार करून घ्यायचे त्याचे. बऱ्याच वेळा आपल्याला अनुभव आला असेल की कडाकणी करताना त्याचे काठ आहेत त्याला चिरा जातात, असे प्लेन राहत नाहीत. ते कशामुळे, तर पीठ एकतर कमी भिजलेलं असतं किंवा अतिशय घट्ट झालेलं असतं. त्या केसमध्ये तुम्ही थोडंसं दुधाचा हात घेऊन परत पीठ मळू शकता. पण मी सांगितलेलं प्रमाण जर तुम्ही वापरलं तर अजिबात त्याला चीर जाणार नाही. बऱ्याच वेळा असं होतं की काठ त्याचे व्यवस्थित नसतात, मग आपल्याला ते परत टोपणाने कापावं लागतं आणि त्याच्यामुळे डबल काम लागतं. तर आता आपण कडाकणी लाटून घेऊया. आता ही कडाकणी लाटताना अतिशय कमी पिठाचं प्रमाण वापरायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये तूप टाकलंय, दूध टाकलंय, त्याच्यामुळे त्याला थोडं तेलकटपणा आहे. तर ही कडाकणी पूर्ण पातळ अशी लाटायला जास्त पिठाची गरज नाही. शक्य तितकं ही कडाकणी आपण अगदी पान हे पातळ लाटून घ्यायचं, म्हणजे पुरीसारखं ते टम फुगणार नाहीत. तुम्ही बघू शकता अगदी शक्य आहे तितकं मी पातळ हे पान लाटून घेतलंय आणि पिठाचा फार कमी वापर केलाय. तुम्ही पीठ जितकं जास्त वापरणार तेवढं तेल अगदी अस्वच्छ होणार आणि पुरीही जास्त प्रमाणात तेल ओढून घेते, त्याच्यामुळे पीठ अगदी कमी वापरायचं. तेल मी आधीच कढायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक कडाकणी याच्यामध्ये तळून घेऊया. कडाकणी भाजायला बाकीच्या जसं दिवाळीच्या पदार्थांना खूप वेळ लागतो तसं कडाकणी भाजण्यासाठी, तळून घेण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी ती लगेचच कडलेल्या तेलामध्ये लालसर व्हायला सुरुवात होते. ते लालसर कडाकणी व्हायला सुरुवात होते ती काठापासून. काठ थोडे थोडे सोनेरी दिसायला लागले की मग आपण ही कडाकणी लगेच बाहेर काढू शकतो. तर आपण बघू शकता मी या कलरवर कडाकणी असतानाच ही बाहेर काढून घेतलेली आहे. मी या पद्धतीने सगळ्या कडाकण्या तळून घेतल्यात. तुम्ही बघू शकता की अतिशय कमी प्रमाणात तेल ओढलं या कडाकणीने. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा या कडाकण्या झाल्यात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, त्याचबरोबर या टिप्स कशा वाटल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. आणि जर कोणी नवीन जेवण शिकत असेल किंवा पहिल्यांदाच दसरा दिवाळीचे पदार्थ बनवत असेल तर अगदी सोप्या पद्धतीने झटपट हे आपण कशा बनवू शकतो ते त्यांनाही कळू द्या. तर हा व्हिडिओ त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा. लवकरच भेटूया अशा नवीन साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.